केडगाव बोरीपारधी गटामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आज आपण पडवी गावामध्ये आलो आहोत आणि पडवी गावामध्ये जे मतदार आहेत, मतदारांकडून जाणून घेऊ की त्यांचं मत कोणाला राहणार आहे, काय परिस्थिती राहील. तुमचं नाव?
माझं नाव किशोर बाळकृष्ण शितोळे.
मतदान कोणाला करणार?
मतदान अजित शितोळे यांना करणार आहे.
काय कारण?
कारण प्रत्येक वेळेस नवीन नवीन उमेदवार पाहिजे, ते प्रत्येक वेळेस तेच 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 चेहरे बघून नको वाटलेलं आहे.
बदल.
बदल पाहिजे म्हणून अजित शितोळे यांना मतदान होणार आहे.
नाव?
माझं नाव शिवाजी तानाजी शितोळे. मला शिवाय सरना या नावाने ओळखतात.
Okay sir.
Ajit Shitole हा तरणा उमेदवार आहे, कोरी पाटी आहे, धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही संपूर्ण गाव अजित शितोळेलाच मतदान करणार आहे.
नाव सुरेश गणपत शितोळे.
राहणार?
राहणार पडवी.
मतदान कोणाला करणार?
अजित शितोळे यांना करणार.
काय कारण?
आपलं नवीन तरुण होतकरू माणूस आहे आणि कोरी पाटी त्यांची, त्यामुळं मग सर्वांच्या कामाला धावतात ते.
नाव तुमचं?
त्यांनी सांगितलं तेच, राहुल विठ्ठल कराड.
ओके.
त्यांनी सांगितलं
त्यांनी सांगितलं तेच.
आजी दादा शितोळे पडवीचे गावकरी आहेत. त्यांना असं नाही का काय म्हणलं का अहो हे असं तसं, तर ते लक्ष्मी आईचं मंदिर एकदम कचरा, एकदम कचऱ्यासारखं मंदिर होतं, पण त्यांना सांगायला वार की त्यांनी मंदिर बांधून दिलं, मूर्ती आणून दिली. इतका माणूस भारी आहे आणि मी त्यांना मत देणार, ह्या ट्रॅक्टरलाच मत देणार आहे.
आमचं मत अजित दादा ट्रॅक्टरला.
आज पडवीतील ग्रामस्थ आपल्या समवेत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांचं जे मतदान आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं, ते कोणाला करणार आहे. तुमचं नाव?
विनोद भारती.
तुमचं मतदान कोणाला?
अजितदादा शितोळे.
का?
कामकाज चांगलं आहे त्यांचं.
त्यांचं कामकाज चांगलं आहे. ओके. नाव?
शिवम भारती.
ओके. मतदान कोणाला करणार?
अजितदादाला.
ताई, तुमचं नाव?
सोनाली भारती.
मतदान कोणाला करणार?
अजितदादा.
कारण?
काम चांगलं करते.
ओके. मावशी? हां, हां.
लीलावती भारती.
राहणार?
पडवी.
ओके. तुमचं मतदान?
अजितदादाला.
कारण?
चांगलं माणूस आहे, हे इथं काम केले.
कामकाज चांगलं आहे त्यांचं, त्याच्यामुळं मतदान त्यांनाच. तुमचं नाव?
नितीन रामदास शितोळे.
राहणार?
राहणार पडवी.
ओके.
तालुका दौंड.
हां. आता जे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, तुम्ही मतदान कोणाला करणार?
आता आमच्या गावामध्ये आमचे आजी दिलीप शितोळे हे अपक्ष उभे आहेत. ते आमच्या गावात किंवा पंचकृषीमध्ये खूप बऱ्यापैकी काम करतात. त्यांचं समाजकारण हे धोरण देऊन ठेवून जगत आहे, तर त्यांना आम्हाला पुढे आणणं गरजेचं आहे. त्यासाठी आमचं मत हे त्यांच्यासाठीच राहणार आहे. आता जवळजवळ आमच्या ह्याच्यामध्ये चार पक्षाचे लोक उभे आहेत, तर जरी ते अपक्ष असतील तरीसुद्धा आमचं मतदान हे अजित दिलीप शितोळे यांनाच राहील आणि ते खूप मत निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
पडवी गावातील तरुण आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांच्या काय अपेक्षा आहेत. तुमचं नाव?
माझं नाव निखिल शितोळे.
राहणार?
पडवी.
ओके. तुम्ही मतदान कोणाला करणार?
अजितदादा शितोळे यांना.
का करणार?
त्यांचा म्हणजे इतिहास बघता, कामाचं स्वरूप बघता आणि तरुणांशी जो सुसंवाद साधतात कायम ते बघता आम्ही अजितदादांनाच मतदान करणार.
बोरीपारधी केडगाव गटामध्ये जिल्हा परिषद निवडणूक सुरू झालेली आहे. आपल्यामध्ये आता ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आत्ताचं जे राजकारण आहे हे कशा प्रकारे आहे, त्यांना काय वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला?
आताचं राजकारण धुमाकूळीच आहे नुसतं. म्हणजे कसं वरिष्ठ असल्यामुळे वरिष्ठ पार्टी त्यांची हेच चाललेलं आहे सध्या.
सध्या. आता तुमचा काय अनुभव आहे राजकारणाविषयी?
राजकारणाविषयी राजकारण कसं काय असावं, काम करून झाल्यानंतरच हे करावं. ते कामाचा आधी भाव होतो, नंतर ते काम नाही होत, म्हणजे असं चाललंय.
आता ह्या गटामध्ये कोण कोण उभा आहेत काय सांगता येईल का तुम्हाला?
गटामधले नाही सांगता येते, पण अजित दिलीप शितोळे हे म्हणजे पहिले आपले चांगले ओळखीचे आहेत. ओळखीचे म्हणजे गावातले ते.
काय काय वाटतं आता तुम्हाला हे इलेक्शन चाललेलं आहे त्या संदर्भामध्ये?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. ओके. आता कोण कोण उमेदवार उभे आहेत काय सांगता येईल का?
आप्पाचा मुलगा एक उभा आहे, अजित उभा आहे, आणि तो ह्याच्याकडून काय म्हणते ते बोयटे त्या ह्याच्याकडून उभा आहे, अशी आहे ते. आणि ती एक ये ना आनंद थोरातचा पोरगा, ती अशी चौक पाच जण दिसते. मग जी आमच्या मनाला वाटेल त्यालाच मतदान करू. आप्पाचं राजकारण अगदी स्वच्छ आणि निर्मळ आहे, पण ती कसं आहे, आप्पा जिथं गाठ पडेल तिथं आप्पा उभं राहणार, आमच्याशी बोलणार. यांचा परिचय चांगल्यापैकी आहे, तेव्हा आप्पाबद्दल आमची आस्था चांगली आहे.
आता ह्या राजकारणाविषयी
काय या राजकारणात सगळा धुमाकूळ चालला आहे.
हां, कोण कोण उमेदवार उभे आहेत?
उमेदवार एक आप्पांचा मुलगा आहे, परत आणि थोडा त्यांचा मुलगा तुषार तो आहे, परत अजित आहे, परत अजून हांडाळ एक आहे.
हो. अशा आमचा निकटचा एकदम एकदम निवडचा उमेदवार म्हणजे अजित आहे, त्यामुळे आम्ही त्याला सोडून कुठे जाणार नाही.
तुमचं मत कुणाला राहणार आहे? चिन्ह काय त्यांचं?
ट्रॅक्टर.
निवडणूक आहे, सर्व पंचवार्षिक निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती ही निवडणूक सगळ्या 5-6 उमेदवार आहेत.
हां. हां.
कसं आहे आता ज्याचं त्याचं ज्या त्याची भावना वेगळी असती, पण एक आपलं ते अजित आहे ना, ते आमच्या जवळचा मित्र आहे. हा, त्याचे वडील आमचे जोडीदार आहेत त्याचे वडील, त्यामुळे आम्हाला या बारीने तिकडेच करावं लागेल.
त्यांचं चिन्ह?
त्यांनी ट्रॅक्टर आहे.